नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
गुरुकुल शिक्षण संस्था संचलित ज्ञान आणि प्रज्ञा प्रबोधिनी विद्यालय मिरज येथे शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिक्षक दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. आणि यावेळी सदर कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री मोहन वनखंडे सर तसेच संस्थेच्या सचिव माननीय सौ अनिता वनखंडे मॅडम तसेच या कार्यक्रमासाठी शाळेचे समन्वयक आणि वरिष्ठ शिक्षक श्री संतोष जाधव सर, ज्ञान प्रबोधिनीच्या मुख्याध्यापिका सौ सविता पाटील मॅडम, प्री प्रायमरीच्या मुख्याध्यापिका सौ स्वप्नाली मेंढे मॅडम, ज्ञानप्रबोधिनी प्रज्ञा प्रबोधिनी मुख्याध्यापिका सौ कविता सातपुते मॅडम, ज्ञानप्रबोधिनी माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ अमृता शिंदे मॅडम, सौ सुजाता कदम मॅडम, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. आणि यावेळी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या भूमिका पार पडल्या. तसेच शिक्षकांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. त्यामध्ये संस्थेचे समन्वयक वरिष्ठ शिक्षक श्री संतोष जाधव सर आणि सविता पाटील मॅडम यांना विशेष पुरस्कार देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आला. तसेच सौ स्वप्नाली मेंढे मॅडम यांना आदर्श प्रशासकीय व्यवस्थापक हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच सौ वनिता दुर्गाडे मॅडम यांना सेवा ज्येष्ठ पुरस्कार देण्यात आला. सौ करिश्मा कांबळे मॅडम यांना आदर्श शिक्षिका पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तसेच शाळेचे लिपिक श्री अवधूत गोखले सर यांना आदर्श लिपिक पुरस्कार प्रदान करण्यात आला. आणि यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, लिपिक आणि शिक्षकांच्या भूमिकेत असणारे दहावीचे विद्यार्थी यांचाही भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.